हाय फ्रेंड्स, बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागलेली आहे, तर मग आज आपण बनवूया बाप्पाच्या आवडतीची रेसिपी, ती म्हणजे modak recipe. आता modak कोणतेही असो, तळणीचे असो नाही तर उकडीचे असो, हे बाप्पाला आवडतातच. मग आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक, मस्त खुसखुशीत आणि असे कुरकुरीत, आणि डब्यामध्ये ठेवलेत की 10-15 दिवस अजिबातही नरम पडणार नाहीत किंवा मग खराब होणार नाहीत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग बघा, इथे मी modak बनवण्यासाठी 1 कप घेतलेला आहे मैदा. आता मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकताय. तर 1 कप मैदा घेतलेला आहे, त्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्धी वाटी रवा. तर मी इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही मैदा आणि रवा हे समप्रमाणात सुद्धा घेऊ शकताय. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. आता हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं एकजीव करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यानंतर यामध्ये मोहन टाकणार आहोत. ते टाकल्याच्या नंतर रवा आणि मीठ आहे तो एका जागी बसणार नाही, यासाठी आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मोहन. आता मोहन मी इथं तेलाचं टाकत आहे, तुम्ही त्याऐवजी तुपाचं टाकलं तरीसुद्धा चालू शकते. आता यामध्ये आपण जे मोहन घालणार आहोत ते सुद्धा योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे. तर मी मोहन टाकण्यासाठी अगोदरच तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं होतं. ते कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे तेल पिठामध्ये मोहन घालायचं आहे आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम आहे, अगोदरच हाताने केलं तुम्ही तर चटके लागू शकतात, म्हणून आपल्याला अगोदर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे चांगलं असं. त्यानंतरच थोडं थंड झाल्याच्या नंतर हाताने चांगलं असं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर या मिश्रणातून थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हाताने दाबून बघायचं की त्याचा गोळा बनत आहे की नाही ते. जर गोळा बनला तर आपलं जे मोहन आहे ते योग्य प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे ते कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळताना अजिबात ही रूम टेम्परेचरवरचं पाणी किंवा मग थंड पाणी वापरायचं नाहीये, आपल्याला कोमट पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याला अर्ध्या तासासाठी रेस्ट करत ठेवून ठेवायचे आहे. चला तर मग आपण दुसरी तयारी करूया तोपर्यंत. तर मी इथं कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि यामध्ये खिसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. त्याला गोल्डन रंग येईपर्यंत चांगला असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा याला गोल्डन रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. गूळ इथे मी 1 वाटी खोबरं घेतलेलं होतं, तर गूळ इथे अर्धा वाटी वापरलेला आहे.
योग्य प्रमाणात आहे. पीठ आपण जे मळून ठेवलेलं आहे त्याचंसुद्धा योग्य प्रमाण आहे आणि जे आपण आता सारण बनवत आहोत त्याचंसुद्धा योग्य प्रमाण आहे. गूळ थोडासा मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एकदम सुपर टेस्टी रिच असा फ्लेवर येण्यासाठी मिल्क पावडर. यामध्ये तुम्ही दूधसुद्धा टाकू शकताय, पण आपल्याला हे जास्त दिवस लाडू आहेत जे टिकवून ठेवायचे आहेत म्हणून आपल्याला यामध्ये दूध नाही टाकायचं, पण आपल्याला टेस्टी झाले पाहिजेत म्हणून मी इथे मिल्क पावडर टाकलेली आहे थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करून. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. थोडा वेळ परतून झालं, गूळसुद्धा मस्त असा मेल्ट झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये इलायचीची पावडर टाकून घ्यायची आहे आणि गूळ आहे बोलल्यावर आपल्याला जायफळ टाकलंच पाहिजे म्हणून इथे मी थोडंसं जायफळसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मग बघू शकताय मस्त असं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. जसं ओल्या खोबऱ्याचं सारण बनतं त्याच प्रकारे हे सुक्या खोबऱ्याचं सारण तयार झालेलं आहे. चला आता जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्यालासुद्धा अर्धा तास झालेला आहे. याला आपण पुन्हा एकदा चांगलं असं मळून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला चांगलं असं मळता येईल तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता modak बनवायला तयारी करूया. तर मी त्या सारणसुद्धा एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ते सुद्धा मस्त असं मी इथं मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्याच्या नंतर यामधून आपल्याला छोट्या छोट्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे छोटे छोटे आपण जसे पुरीला उंडे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी त्या 4-5 अशा लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याला हाताच्या साहाय्याने गोल असा आकार द्यायचा. त्यानंतर आपल्याला याला पीठ लावायचं आहे. मी इथं मैदाच घेतलेला आहे लाटायला आणि त्याला पीठ लावून आपल्याला जशी पुरी लाटतो त्याच प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर मग बघू शकताय मस्त असं मी इथं ही पुरी लाटलेली आहे. आता आपण modak बनवायला तयारी करूया. तर मग बघा एवढी मी इथं पातळ घेतलेली आहे, हातावर घ्यायची, त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे जे आपण सारण तयार करून ठेवलेलं होतं ते, आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला कळ्या पाडून घ्यायच्या. तर मग बघू शकताय मस्त अशा इझिली अशा कळ्या पाडल्या जातात. हे मैदा आहे, मैदा असल्यामुळे इथे कळ्यासुद्धा मस्त अशा पडल्या जात आहेत आणि अजिबातही तुटत नाहीत किंवा मग कळ्या पडताना कोणताही प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. तर या प्रकारे तुम्ही ह्या मैद्याचे तळणीचे मोदक एकदा नक्की करून बघा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग बघू शकताय किती मस्त अशा ह्या कळ्या पडत आहे, अजिबातही तुटलेली नाहीये. कोणाला जर modak खायला आवडत असतील आणि बनवता येत नसतील तर ह्या प्रकारचे जे हे modak आहेत तळणीचे आणि मैद्याचे, हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम मस्त आणि झटपट होणारे हे modak आहेत आणि कळ्या पाडताना सुद्धा अजिबातही कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. तर मग बघू शकता इथं आपण संपूर्ण अशा ह्याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत मोदकाच्या. त्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसा मोदकाचा आकार असतो त्या प्रकारे आपल्याला हा मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मग बघू शकताय किती भारी असा हा modak तयार झालेला आहे आणि किती मस्त अशा ह्या कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. याच प्रकारे आपण बाकीचे जे modak आहेत ते सुद्धा बनवून तयार करणार आहोत. तर मग संपूर्ण modak बनवून तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल चांगलं असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये modak सोडायचे आहेत आणि आलटीपालटी करून गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पण तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की लो फ्लेम किंवा मग हाय फ्लेमवरती नाही तळायचे, मीडियम टू हाय फ्लेम करत करत आपल्याला याला तळून घ्यायचे आहेत आणि सारखे सारखे पलटी करत करत एकसारखा चारी साईडनी कलर येऊ द्यायचा, गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर मग बघू शकता तेलामध्ये टाकल्यावर ही अजिबात ती तुटलेला नाहीये, व्यवस्थित असे हे modak तळून तयार होत आहेत. तर मग बघा मस्त असे हे modak तळून तयार झालेले आहेत. आता याचप्रमाणे आपण बाकीचे जे modak आहेत ते सुद्धा तळून घेणार आहोत. तर मग ह्या गणेश चतुर्थीला तुम्ही याच प्रकारे हे modak बनवून बघा, एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. आणि हे modak आहेत ते हवाबंद डब्यामध्ये तुम्ही पॅक करून ठेवलेत तर साधारण 10-15 दिवस व्यवस्थित असे टिकून राहतात, अजिबातही नरम पडत नाहीत किंवा मग खराब होत नाहीत. तर मग तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.